श्री, आज काय स्पेशल?
Veg pulao.
आज आमच्याकडे बनवणार आहे vegpulav. चला तर मग बघूया. त्यासाठी आम्ही इथे घरगुती तांदूळ घेतलेले आहे. त्या तांदळाला छान असे स्वच्छ धुवून घेतले आणि शिजवून घेतलेले आहे. या प्रकारे आपला रेग्युलर भात जसा शिजवतो त्या प्रकारे आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. इथे एक पॅन घ्यायचा आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि इथे अख्खा खडे मसाला घालून घ्यायचा आहे. आपल्याला 5 किंवा 10 रुपयाचा पॅकेट येतो, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडं जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला उभ्या प्रकारात कापून घेतलेले 4 हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. नंतर उभ्या प्रकारात कापलेला आपल्याला इथे 2 किंवा 1 कांदा तुम्ही घालू शकता आणि तेजपत्ता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. थोडी अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. टेस्ट अकॉर्डिंग आपल्याला इथे थोडी घालून घ्यायची आहे. नंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, ज्या प्रकारे वास जाणार त्या प्रकारे. नंतर इथे मी गाजर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. गाजराला सुद्धा कापून घेतला आहे. तुम्ही शिमला मिरची पण घालू शकता. इथे थोडे वाटाणे घालून घेतलेले आहे. मी इथे फ्रोझनवाले वाटाणे यूज केलेले आहे. तुम्ही रेग्युलर वाटाणेसुद्धा इथे घालू शकता. नंतर आपल्याला इथे सोयाबीन घालून घेतलेले आहे, भिजत टाकलेले आहे सोयाबीन आणि ते सुद्धा घालून घेतलेले आहे. नंतर आपल्याला इथे अकॉर्डिंग अर्धा चम्मच तिखट घालून घ्यायचं आहे कलर येण्यासाठी. नंतर थोडं चवीप्रमाणे मीठ इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. हा जो मसाला केला आहे त्याच्यासाठी आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. मी इथे पनीरचे काही काप घातलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा न घालताही तुम्ही करू शकता. मी ते एव्हरेस्ट कंपनीचा शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे, खूप छान आहे एव्हरेस्ट कंपनी, तुम्ही याच कंपनीचा मसाला यूज करा. नंतर हा अख्खा मी 10 रुपयाचा पॅकेट यामध्ये घालून घेतलेला आहे शाही बिर्याणीचा. नंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतल्यानंतर आपल्याला जो काही आपण शिजवलेला भात होता त्याला छान असं मोकळं करून घ्यायचं आहे आणि तो भात त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. या प्रकारे मी सगळा भात त्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. वरून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. छान असा मिक्स झाल्यानंतर आपला भात रेडी होणार. यम्मी टेस्टी अँड vegbiryani इथे तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you guys.
Thank you. Thank you guys.
आवडल्यावर आमच्या चॅनलवर भरपूर साऱ्या निरनिराळ्या रेसिपीज आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दिसणार. तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. निरनिराळ्या recipe साठी श्रीज किचनला सबस्क्राईब.